बातमी संजय राऊत यांच्या विधानाची. जप्त केलेल्या सिनेमांच्या पटकथा परत करा असं संजय राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी विशेष न्यायालयामध्ये तसा अर्ज केलाय. ईडीनं राऊतांच्या घरातून जप्त काही कागदपत्र केली होती. या कागदपत्रामध्ये ठाकरे 2ची पटकथा असल्याची माहिती संजय राऊत यांनी दिलेली आहे आणि ते पटकथा परत करा अशी मागणी केली आहे. कथित पत्राचाळ घोटाळा प्रकरणी ईडीनं संजय राऊत यांच्या घरावर टाकलेल्या छाप्यात अनेक कागदपत्र ताब्यात घेतली. त्यामध्ये राऊत यांनी लिहिलेल्या ठाकरे 2ची अर्धवट आणि जॉर्ज फर्नांडिस यांच्या जीवनपटावर आधारित पटकथेचा समावेश होता. या पटकथा परत मिळाव्यात या मागणीसाठी राऊत यांनी आता विशेष न्यायालयामध्ये अर्ज केलाय. ठाकरे 2 नंतर जॉर्ज फर्नांडिस यांच्या जीवनावर आधारित सिनेमा काढण्याची संजय राऊत यांची तयारी सुरू होती. या कागदावरील आकड्यांवर ईडी अधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित केलं आणि हे काहीतरी मोठं घबाड आहे असं समजून हे कागद जप्त केलेले आहेत. मात्र त्या सिनेमांच्या पटकथा आहेत, ते कागद परत मिळावेत अशी मागणी संजय राऊत यांनी केलेली आहे, तसा अर्ज केला आहे.